पालम तालुक्यातून एक मोठी बातमी पुढे येते. या तालुक्यातील तांदूळवाडी लघु प्रकल्पात शेतकऱ्यांनी चक्क जलसमाधी आंदोलन केले आहे. डोंगरगाव येथील शेतकऱ्यांनी तांदूळवाडी येथील लघु प्रकल्प जलाशयात सोमवारी 29 जुलै रोजी सकाळी जलसमाधी आंदोलन केले. कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 परभणी यांच्या कार्यालयातून बेकायदेशीररित्या 10 शेतकऱ्यांना पाणी परवाना देण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. हा परवाना रद्द करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे कार्यालयातून बेकायदेशीररित्या बनवस, तांदूळवाडी, पोलीसवाडी या गावातील शेतकऱ्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागतोय. जलाशयात मुबलक पाणीसाठा नसताना संबंधित अधिकाऱ्यांनी खोटा साठा उपलब्ध असल्याचे प्रमाणपत्र दिले. याची सविस्तर चौकशी करण्यात यावी अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. आंदोलनात आत्माराम सोडनर, प्रभाकर गुट्टे, मारुती पवार, बालाजी गुट्टे, सर्जेराव गुट्टे, परसराम गुट्टे, बाजीराव गुट्टे, बाबुराव गुट्टे, ज्ञानेश्वर गुट्टे, माधव सोडनर, नागनाथ देवकते आदी शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला.